QR कोड स्कॅन करा, विद्यार्थ्याची प्रगती मोबाईलवर पहा. ऍक्टिव्ह किड्स स्कूलचा अभिनव उपक्रम. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व शैक्षणिक प्रगतीसाठी कटिबद्ध असणाऱ्या Active Kids International School and Junior College, Mahad या संस्थेनं प्रत्येक विद्यार्थ्यासाठी QR कोड प्रणाली विकसित केली आहे. Mahad, पोलादपूर, माणगाव या तिन्ही तालुक्यातून अशी प्रणाली राबवणारी ही पहिलीच शैक्षणिक संस्था ठरली आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र QR कोड तयार करण्यात आला. फक्त मोबाईलवर स्कॅन करताच पालकांना आपल्या मुलाचा प्रगती आलेख, तोंडी परीक्षा, वाचन कला, वक्तृत्व तसंच कलागुणांचे थेट व्हिडिओ सादरीकरण पाहायला मिळणार आहे. यापूर्वी ही माहिती पालकांना फक्त तोंडी व माहिती स्वरूपातच प्राप्त होत होती. मात्र आता शिक्षणातील ही पारदर्शकता आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम पाहून पालकांमध्येही आनंदाचं व समाधानाचं वातावरण आहे. शाळेचे संस्थापक तथा चेअरमन श्री राहुल चिपळूणकर आणि प्रिन्सिपल सौ मीनाक्षी चिपळूणकर या उभयंतांनी सन 2014मध्ये या संस्थेची स्थापना केली असून इतर शाळांशी केवळ स्पर्धा करण्याऐवजी विद्यार्थ्यांना भविष्यातील कठीण आव्हानांना समर्थपणे सामोरं जाण्यास तयार करण्याचा दूरदृष्टीचा मार्ग अवलंबला आहे. विशेष म्हणजे या QR कोड उपक्रमाची संपूर्ण संकल्पना व निर्मिती प्रिन्सिपल मीनाक्षी चिपळूणकर यांनी केली असून शिक्षक व कर्मचाऱ्यांनीही ती मनापासून स्वीकारून विद्यार्थ्याच्या शैक्षणिक नोंदी सातत्यानं यात समाविष्ट केल्या. शंकरनगर, चांबारखिंड परिसरातील निसर्गरम्य वातावरणात उभारलेलं हे शैक्षणिक संकुल आज प्लेग्रुप ते ज्युनियर कॉलेजपर्यंत 300हून अधिक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं केंद्र बनलं आहे. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकातल्या शिक्षणापुरतं मर्यादित न ठेवता त्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा आमचा संकल्प असल्याचं चेअरमन राहुल चिपळूणकर यांनी या निमित्तानं बोलताना सांगितलंय. एकंदरीत ऍक्टिव्ह किड्स स्कूलनं राबवलेली QR कोड प्रणालीची ही अभिनव संकल्पना तालुक्यातील इतर शाळांसाठी देखील एक प्रेरणादायी उदाहरण ठरताना दिसून येते.
या QR कोडची संकल्पना मला ह्या माध्यमातून आली की आता मीडियावरती चालत असणाऱ्या किंवा वापरात येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲप्सचा उपयोग करून आपण स्कूलमध्ये कशा प्रकारचं इनोव्हेशन्स करू शकतो, यासाठी आम्ही हा QR कोडची संकल्पना मांडली. याच्यातून NEP म्हणते की मुलांचा सर्वांगीण विकास म्हणजे तो रायटिंगमध्ये कसा आहे, ओरलमध्ये कसा आहे, ॲक्टिव्हिटीज कशा करतो, त्याचा कॉन्फिडन्स काय आहे, तो कशा प्रकारे समोर जाऊन रिप्रेझेंट करू शकतो, क्रिटिकल थिंकिंग म्हणजे त्याला समजलेल्या गोष्टी तो कसा एक्सप्रेस करू शकतो, या गोष्टीवरती शाळेमध्ये एक्झाम्स घेतल्या जातात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. पण ह्या घेतलेल्या ॲक्टिव्हिटी पालकांपर्यंत पोहोचवायच्या कशा, यासाठी आम्ही QR माध्यमाचा वापर करून प्रत्येक विद्यार्थ्याचा QR कोड बनवून पालकांपर्यंत पोहोचवला आहे. यातून शाळा आणि पालक यांच्यामध्ये जे समन्वय असतो किंवा कधी कधी पालकांना वाटतं मी कसं विचारू, किंवा पालकांच्या मनात संभ्रम असतात की माझा मुलगा बोलला असेल पण टीचरने मार्क्स दिले नाहीत, किंवा माझ्या मुलामध्ये काय कमी आहे आणि मला कसं इम्प्रूव्हमेंट करून घ्यायचं आहे. प्लस प्रत्येक टीचर प्रत्येक विद्यार्थ्यावरती कॉन्सन्ट्रेट करू शकली, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याचं एज्युकेशनल प्रोग्रेससोबतच त्याचा सर्वांगीण विकास होत जाईल यासाठी आम्हाला कुठल्याही कंपनीकडून किंवा आम्ही प्रोडक्ट विकत घेतलेलं नाही आहे. सर्व शिक्षकांना आम्ही मार्गदर्शन दिलं, त्यांना प्रोसिजर शिकवली गेली. सगळ्या विषयाच्या टीचर्सनी प्रत्येक विद्यार्थ्याचा व्हिडिओ बनवला. मग क्लास टीचरनी ते सगळे व्हिडिओ एकत्र करून, कॉम्प्रेस करून प्रत्येक विद्यार्थ्याचा एक QR code बनवला आणि जो जसं की तुम्हाला आम्ही दाखवलेला आहे प्रोग्रेस कार्ड, त्या प्रोग्रेस कार्डवरती आम्ही तो स्टिक केला आणि त्यामुळे पालकांचे जे प्रश्न होते ते पूर्णपणे त्याची उत्तरं आम्हाला त्या QRच्या माध्यमातून देता आली.
आम्ही ऍक्टिव्ह किड्स इंटरनॅशनल स्कूल and junior कॉलेजचे टीचर्स आहोत. ॲक्च्युली नर्सरीपासून तर सगळ्या मोठ्या स्टँडर्डपर्यंतच्या पॅरेंट्सला आपलं मूल शाळेत काय करतो, त्याचं डेव्हलपमेंट काय सुरू आहे हे बघण्याची, जाणून घ्यायची उत्सुकता असते आणि ते त्यांना फक्त रिटर्नमध्येच मिळत असते. त्यांना ते ओरली म्हणजे बघायचं असते, व्हिज्युअली बघायचं असते माझं मूल काय करत आहे. आमच्या respected principal ma'am miss Meenakshi Chiplunkar यांनी या सर्व गोष्टींचा विचार करून एक नवीन मग त्यावर त्यांनी सोल्युशन काढलं की यांना आपण एक असं डिजिटल द्यायचं आहे की त्यांना मूल आमचं काय करत आहे नुसतं रिटर्नमध्ये नाही, ओरली पण ते कसं आहे ते कळेल, हे त्यांना पॅरेंट्सला कळलं पाहिजे. यामधून पॅरेंट्स आणि टीचर्स यामध्ये जे कधी काही मिसअंडरस्टँडिंग वगैरे होतात हे सगळे क्लिअर झाले पाहिजे आणि अजून त्यांची जवळीक झाली पाहिजे. या सर्व याच्यातून मग त्यांनी एक नवीन सोल्युशन काढलं की एक QR code through सगळं मुलांचं जे आहे कंटेंट, डिजिटल कंटेंट सगळ्या सब्जेक्टचा तो मुलांपर्यंत गेला पाहिजे. मॅमनी पहिले आम्हाला हे सगळं सांगितलं, आपल्याला असं करायचं आहे आणि त्यानंतर मग सगळ्याच टीचरने याच्यावर वर्कआउट केलं की आपल्याला हे इझी वेने कसं करता येईल. सगळ्याच टीचरला स्टार्टिंगला त्रास झाला, मग पण नंतर मग जे मिळालं आम्हाला त्याचं जे आउटपुट मिळालं, we are really happy with it. Teachers म्हणून आम्हाला जे नवीन टेक्नॉलॉजी परत शिकायला मिळालेली आहे ती पण एक टीचर म्हणून आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ती.
आज नवीनच उपक्रम बघायला भेटला ॲक्टिव्ह स्कूल इंटरनॅशनल स्कूलमध्ये की त्यांनी मुलांसाठी QR code perform केलेला आहे आणि तो शिक्षकांनी तयार केलेला आहे आणि Mahad, माणगाव, पोलादपूर एवढ्या भागामध्ये तो कुठल्याच शाळेमध्ये बघायला भेटला नाही आहे. माझा मुलगा आज ह्या शाळेमध्ये पहिल्याच वर्षी शिकायला आलेला आहे, सेकंड स्टँडर्डला आहे आणि मी हा उपक्रम पहिल्यांदाच बघितला. मला खूप आवडला तो, कारण त्याच्यामध्ये मला मुलाची प्रगती तिथे दिसायला बघायला भेटली. त्यांनी तोंडी परीक्षा ह्याच्या आधी आपल्या शाळेमध्ये होत होत्या, त्या आपल्याला समजायचं नाही की मुलगा आपला काय उत्तरं देतोय, कशा प्रकारे उत्तरं सांगतोय. पण आज ह्या QR कोडच्या माध्यमातून आम्हाला समजलं की तिथे तोंडी परीक्षा घेत असताना माझ्या मुलाला काय येतं आणि काय नाही हे मला तिथे बघायला भेटलं. आणि खरंच हा त्यांनी शाळेने तयार केलेला उपक्रम आहे तो खूपच स्तुत्यप्रिय आहे. त्यामुळे असे उपक्रम ह्या शाळेने अजून अजून राबवावेत आणि इतर शाळांनी पण ते बघावेत आणि तसं करायचा प्रयत्न करावा.
हा अतिशय आनंद झाला आणि याच्यामध्ये मला डायरेक्टली तिथे उपस्थित नसताना पण त्यावेळेस तिथे काय झालेलं आहे याचं ॲक्च्युअल मला माहिती भेटली ॲपद्वारे. आणि माझ्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या, माझ्या मुलाचा कसा परफॉर्मन्स आहे शाळेमध्ये, तो काय करतो, शिक्षक जे सांगतात ॲक्च्युअलमध्ये तेच आहे की नाही, हे मला अत्यंत जशास तशी माहिती भेटली. आणि हे पाहून मला खूप आनंद झाला की शाळेमध्ये असे नवीन नवीन उपक्रम राबवण्यात येतात. याच्याद्वारे माझ्या मुलांमध्येही कुठे सुधारणा करता येईल आणि त्यांचा काय प्रतिसाद आहे शाळेमध्ये याची मला पूर्ण सखोल माहिती मिळाली. याबद्दल मी शाळेचे खूप आभार मानतो आणि हा उपक्रम अतिशय स्तुतीयोग्य आहे आणि मला आनंद वाटला हा असा उपक्रम ह्या शाळेमध्ये सुरू आहे. हा मी फर्स्ट टाईमच पाहतो आहे. याच्या आधी मी गुजरातला असताना आमचा मुलगा पण इथं इंटरनॅशनल स्कूलला होता, तिथे असा उपक्रम आम्हाला कधीही दिसला नाही आहे. उलट तिथे आम्हाला डाऊट यायचा की आमच्या मुलावरती शिक्षकांचे वैयक्तिक लक्ष आहे की नाही आहे, पण इथे तो वाव शंका घ्यायला कुठेही जागा नाही आहे. त्यामुळे शाळेचे मी खूप खूप आभार मानतो असे उपक्रम राबवल्याबद्दल.
I am the parent of Active International School. As today QR code is introduced in our school's education system, so we are happy for that, because of which we will come to know our child's growth in orally also, which we can't understand at home. By sitting at home also, we will come to know all the oral things which are going through in schools. For that we are happy, and we are all thankful to the school for implementing a new system in the education.
सौ आरती निनाद यादव. ऍक्टिव्ह किड्स इंटरनॅशनल स्कूल हे नेहमीच काहीतरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने उपक्रम राबवत असतात. तर आत्ता त्यांचा नवीन आलेला उपक्रम म्हणजे QR scan करून मुलांची घरामध्ये बसून आम्हाला ओरल त्यांची जी इम्प्रूव्हमेंट आहे ती समजणार आहे. आपण लेखी पेपरचे बघितल्यानंतर आपल्याला कळतं की मुलं कशा पद्धतीने लिहित आहेत, पण त्यांना कशा पद्धतीचं एक्सप्रेस करता येतं आहे, कशा पद्धतीने त्यांना समजतं आहे, हे आपल्याला हा QR कोड स्कॅन करून आम्हाला घरात बसून हे समजणार आहे. आणि हा नक्कीच उपक्रम हा मुलांच्या पण फायद्याचा राहील आणि पॅरेंट्स म्हणून आमच्या पण फायद्याचा राहील. धन्यवाद.
आता ॲक्टिव्ह किड्स स्कूल म्हटलं की नाविन्यपूर्ण गोष्टी होणं हे साहजिकच आहे. नुसतं विद्यार्थ्याला पुस्तकी ज्ञान देण्यामध्ये आम्हाला काही तथ्य वाटत नाही, कारण त्याला प्रॅक्टिकल ज्ञान मिळणं आणि त्याच्या भविष्याच्या दिशेने त्याच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करून आम्ही अशा प्रकारच्या गोष्टी, अशा प्रकारच्या योजना, अशा प्रकारचे एज्युकेशनल फीचर्स आम्ही सातत्यपूर्ण आणत असतो, जेणेकरून जो आत्ताचा विद्यार्थी आहे हा विद्यार्थी पुढील 10 ते 15 वर्षांनी एक मोठ्या शैक्षणिक कॉम्पिटिशनचा भाग होणार आहे. तर भाग होताना आमच्या विद्यार्थ्यांनी कुठेही कमी पडू नये यासाठी आम्ही अशा प्रकारचे उपक्रम राबवत आहोत. कारण आता तुम्हाला माहितीच आहे की आताची ही जी न्यू जनरेशन आहे, जेन झी जनरेशन आहे, त्यामुळे नुसती जेन झी जेन झी म्हणून चालणार नाही आपल्या भारतीय विद्यार्थ्यांच्या बाबतीत. पुढची ही जी पिढी घडवण्याचं काम हे आपल्या तरुणांचं काम आहे की एक योग्य प्रकारची शैक्षणिक वाटचाल या विद्यार्थ्यांना दिली गेली पाहिजे आतापासूनच, की त्यांनी त्यांच्या भविष्यामध्ये एक एज्युकेशनल होमपेज असलं पाहिजे की आम्हाला हे येतं येतं, ते येतं ते येतं ते येतं. तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्यांना शैक्षणिक गोष्टीतून, शैक्षणिक इन्स्टिट्यूशनमधून कळल्या पाहिजेत, पुढे त्यांच्या भविष्यात त्यांना उपयोगी पडल्या पाहिजेत. यासाठी ॲक्टिव्ह किट प्रत्येक वेळेला नाविन्यपूर्ण गोष्टी आणण्याच्या मागचेच कारणं विद्यार्थ्यांचा सेंटर ऑफ जो अट्रॅक्शन आहे विद्यार्थी हा असल्यामुळे आम्ही नवीन नवीन गोष्टी सतत प्रयोगात आणत असतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.